तसं बघायला गेलं तर स्टार प्रवाहाचा हा माझा पहिला पुरस्कार सोहळा आहे.
मला असं सगळ्यात आधी वाटलं की ते कम्फर्टेबल असायला पाहिजे तुम्हाला, ते त्या इव्हेंट नंतरही हे कपडे तुम्हाला प्रत्येक इव्हेंटला कुठेतरी वापरता यायला हवे, एवढाच विचार मी केला.
सगळेजण चर्चा करतात, सगळेजण निर्णय घेतात, त्यामुळे सगळेजण इक्वली एक्सायटेड असतात.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, स्टार प्रवाह परिवार सोहळा आहे आणि माझ्यासोबत आहे यश आणि आरोही. कसे आहात तुम्ही दोघे?
खूप छान, खूप मस्त.
बरं बरं दोघेही फार सुंदर दिसत आहेत.
येस, खूप मस्त.
एकमेकांना लुक तयार करण्यात किती मदत केली?
अं, <laughs>
मी मी याचं उत्तर मी देणार आहे. खूप मदत केली, कारण याने जिथून कपडे ऑनलाईन ऑर्डर केले होते त्याला बहुतेक माझ्या टाईपचे पण कपडे सापडले होते, त्यांनी रेफर केलं होतं, त्यामुळे ऑल क्रेडिट्स टू हिम.
अगदीच. यश, जेव्हा थीम डिक्लेअर झाली तेव्हा डोक्यात पहिला विचार काय आला?
मला असं वाटलं की थीम म्हणजे आम्हाला actually western with traditional touch असं ते होतं, पण अं, मला असं सगळ्यात आधी वाटलं की ते कम्फर्टेबल असायला पाहिजे तुम्हाला, ते त्या इव्हेंट नंतरही हे कपडे तुम्हाला प्रत्येक इव्हेंटला कुठेतरी वापरता यायला हवे, एवढाच विचार मी केला. आणि त्यानंतर मेन आम्ही कलरबद्दल विचार केला की ब्लॅक आणि गोल्ड अशी आम्हाला थीम होती. सो काय काय करता येईल, म्हणजे ब्लॅकचं पर्सेंटेज किती असावं, गोल्डचं किती असावं, हा विचार केला. आणि मग मी ॲक्सेसरीज गोल्डमध्ये ठेवल्या आहेत, हे एक गोल्डमध्ये ठेवलं, बाकी मी ब्लॅकमध्ये खूप कम्फर्टेबल आहे.
अगदीच. पण जेव्हा थीम सेटवर जेव्हा डिक्लेअर झाली तेव्हा सेटवर सुद्धा फार गप्पा किंवा याबद्दल डिस्कशन झालं असेल. सो सेटवरती तुमच्या सगळ्यांपैकी फॅशनवर फॅशनवरती सगळ्यात जास्त भर कुणाचा असतो किंवा कोण मदत करतं?
नाही, सगळ्यांचं असतं, सगळ्यांचं नाही हो.
सगळेच, या सगळेच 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 खरं तर म्हणजे सगळेजण चर्चा करतात, सगळेजण निर्णय घेतात, त्यामुळे सगळेजण इक्वली एक्सायटेड असतात जनरल.
अगदीच. बरं यश, आरोही फार सुंदर दिसते. सो आज रेड कार्पेट आहे, त्यानिमित्तानं आरोहीला एखादी कॉम्प्लिमेंट द्यायची तर काय देशील?
अं, आरोहीला कॉम्प्लिमेंट आता म्हणजे एवढीच दिन की अं, ती ब्लॅक आणि गोल्ड मध्ये गोल्डन लेडी दिसते.
हो, या कॉम्प्लिमेंटवर तुला काय बोलायचं?
Thank you so much. मला अजिबात एक्सपेक्टेड नव्हतं, त्यामुळे thank you.
उत्स्फूर्त प्रतिक्रिया होती, मी असा विचार केला नव्हता, कारण ती खरंच छान दिसते, पण अशी म्हणजे असं मी कॉम्प्लिमेंटचा विचार केला नव्हता, पण thank you या उद्देशाने मला कॉम्प्लिमेंट देता आले.
अगदीच. यश यश आणि आरोही, पण मालिकेला आई कुठे काय करतेला नॉमिनेशन आहे आणि इतकी चार पे- वर्षांपेक्षा जास्त वर्ष झालं मालिका चालतीये. सो नॉमिनेशन आहे, त्याबद्दल काय सांगाल?
मला असं वाटतं गेली चार वर्ष ही मालिका रन होते. मी आता खरं तर खूप सहा महिन्यापूर्वीच या मालिकेत आली आहे, पण त्यामुळे तसं बघायला गेलं तर स्टार प्रवाहाचा हा माझा पहिला पुरस्कार सोहळा आहे. पण तरीही aai kuthe kay karate सारखी मालिका जेव्हा चार वर्ष सातत्याने त्याचं नाव कमवत राहते आणि ती प्रेक्षकांना आवडत राहते, तर ते श्रेय त्याच्या मेकर्सचं आहे, सगळ्या कलाकारांचं आहे आणि मला खूप छान वाटतं आता इथे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.